नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज पहिल्या मंत्रिमंडळ बैठकीत दोन मोठे निर्णय या ठिकाणी झालेले आहेत. ते दोन मोठे निर्णय कोणते आहेत ते संपूर्णपणे व सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता आज मंत्रालयात राज्य मंत्रिमंडळाची पहिली बैठक पार पडलेली आहे. या बैठकीमध्ये दोन मोठे निर्णय कोणकोणते झालेले आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, Maharashtra government cabinet meeting, सरकारी कर्मचाऱ्यांचे पगार आता मुंबई बँकेतून होणार. पहिल्या कॅबिनेट बैठकीत दोन मोठे निर्णय. बघा अपडेट काय आहे. महायुती सरकारचा मंत्रिमंडळ विस्तार झाल्यानंतर गुरुवारी गुरुवारी मंत्रालयात राज्य मंत्रिमंडळाची पहिली बैठक ही पार पडली. या बैठकीत या बैठकीत अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. यापैकी सर्वात महत्त्वाचा निर्णय म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारांची जी खाती आहे ती आता मुंबई बँकेत उघडण्यात येणार आहेत. भाजपचे आमदार आणि देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय असणारे प्रवीण दरेकर हे मुंबई बँकेचे अध्यक्ष आहेत. तसेच राज्य सरकारच्या अखत्यारीत येणारी महामंडळं, सार्वजनिक उपक्रम यांच्याकडील अतिरिक्त निधीची गुंतवणूक करण्यास मंजुरी या ठिकाणी देण्यात आली आहे. बघा, मंत्रालयातील आजच्या या बैठकीला मुख्यमंत्री आदरणीय सन्माननीय देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि संबंधित अधिकारी उपस्थित होते. यावेळी यावेळी मंत्रालयात एफ आर एस तंत्रज्ञान बसवण्यासंदर्भात चर्चा देखील झाली. सहाव्या मजल्यावर अभ्यागत आणि इतरांना प्रवेश द्यायचा का नाही या संदर्भातही आजच्या बैठकीत चर्चा होणार आहे. मंत्रालयात अभ्यागताकडून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला जातोय या संदर्भात या ठिकाणी चर्चा झाल्याचे समजते. बघा, मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलेले हे दोन मोठे निर्णय कोणते आहेत बघा. बघा पुढील प्रमाणे ते दोन मोठे निर्णय आहेत. एक आहे महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्टच्या कलम दोनशे वीस मध्ये आकारी पड जमिनीच्या संदर्भात असलेल्या तरतुदीत सुधारणा करण्याचा निर्णय हा झाला महसूल विभाग. त्यानंतर आहे शासकीय कर्मचाऱ्यांचे वेतन आणि भत्ते प्रदान करण्यासाठी मुंबई जिल्हा मध्यवर्ती बँकेत वैयक्तिक खाते उघडण्यास तसेच महामंडळ सार्वजनिक उपक्रम यांच्याकडील अतिरिक्त निधी या गुंतवणुकीस प्राधिकृत करण्यास मंजुरी. त्यानंतर आहे बघा राज्य सरकार राज्य सरकार चार हजार आठशे एकोणपन्नास एकर जमीन शेतकऱ्यांना परत करणार. राज्यातील तब्बल तब्बल नऊशे त्रेसष्ट शेतकऱ्यांना याचा होणार फायदा. महाराष्ट्रातील नऊशे त्रेसष्ट शेतकऱ्यांच्या चार हजार नऊशे एकोणपन्नास जमिनी शासन जमा झाल्या होत्या. आज मुख्यमंत्र्यांनी मंत्रिमंडळात निर्णय घेत संपूर्ण संपूर्ण नऊशे त्रेसष्ट शेतकऱ्यांच्या जमिनी त्यांच्या मालकीच्या होणार. रेडी करनरच्या पंचवीस टक्के रक्कम ही शेतकऱ्यांना या ठिकाणी भरावे लागणार. बघा, मंत्रिमंडळाच्या निर्णयानंतर मुंबई बँकेचे अध्यक्ष प्रवीण दरेकर हे देखील काहीतरी वाक्य म्हणालेले आहेत. पहा काय म्हणलेले आहेत मुंबई बँकेचे अध्यक्ष प्रवीण दरेकर या मंत्रिमंडळाच्या निर्णयानंतर. शासनाच्या यादीवर मुंबई मुंबई ही जिल्हा बँकेला येऊन व्यवहार करण्याची मुभा दिल्याबद्दल मी शासनाचं प्रथमतः या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि ज्या जिल्हा बँकांना सलग अ वर्ग आहे अशा जिल्हा बँकांमध्ये शासनाचा व्यवहार शासनाचा व्यवहार या ठिकाणी यायला सुरुवात झालेला आहे. त्या ठिकाणी परवानगी त्यामध्ये मुंबई जिल्हा मध्यवर्ती बँक या ठिकाणी बसते आणि अनेक आणि अनेक सरकारी उपक्रमांना मुंबई जिल्हा बँकेचे मदत झाले आणि शासनाच्या योजना मुंबई बँकेचे मदत झाली. लाडक्या बहिणींची सत्तर हजार अकाउंट हे झिरो बॅलन्स हे काढण्याचे कार्य राज्यात फक्त एका जिल्हा मध्यवर्ती बँकेने केले, ते मुंबई जिल्हा बँकेने केले, असे जे बँकेचे अध्यक्ष आहेत ते अध्यक्ष आणि आमदार प्रवीण दरेकर यांनी देखील म्हटलेलं आहे. बघा, मुंबई जिल्हा बँकेने एकही रुपया न घेता आपल्या सर्व लाडक्या बहिणींना लाडक्या बहिणींचा अकाउंट या ठिकाणी काढलेला आहे. गिरणी कामगारांना कुठलंही मॉर्गेज न घेता, जामीन न घेता त्या ठिकाणी कर्ज देऊन कामगारांना या ठिकाणी एका अर्थाने हे बँक मदत केलेला आहे. माथाडी कामगारांना मदत केली, शिक्षक, पोलीस आणि अशा पद्धतीने या सर्वांना मदत केली. आता सरकारने आता सरकारने मुंबई बँकेला शासनाच्या यादीवर आल्याने या सगळ्याला या सगळ्यांना आणखीनच अधिक या ठिकाणी गती मिळेल आणि सरकारलाही मुंबई बँक त्यांच्या योजनांसाठी मदत करेल आणि सरकारला सरकारला ज्या संकल्पना साकार करायच्या आहे त्या साकार करण्यामध्ये जिल्हा मध्यवर्ती बँक आपला खारीचा वाटा किंवा योगदान या ठिकाणी देऊ शकेल, अशी जी भावना आहे ती भावना प्रवीण दरेकर यांनी यावेळी व्यक्त केलेला आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी जी लाडकी बहीण आहे त्या लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये शून्य बॅलन्सचे खातं या ठिकाणी आपल्या या जिल्हा बँकेनं, मध्यवर्ती जिल्हा बँकेनं उघडून दिलेलं आहे. असे जे वक्तव्य आहे ते असे बँकेचे अध्यक्ष आणि आमदार प्रवीण दरेकर या दरेकर यांनी यावेळी व्यक्त केलेलं आहे.
बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी ही जी महायुती सरकारचा आज जो मंत्रिमंडळ विस्तार झालेला आहे, आज म्हणजे मंत्रालयात राज्य मंत्रिमंडळाची ही पहिली बैठक पार पडलेली आहे. या बैठकीत अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात आलेला आहे. याबद्दल सर्वात दोन मोठे महत्त्वाचे निर्णय कोणते होते याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.